यामध्ये मी चेतन म्हस्के, मी संभाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करतोय.
नमस्कार, मी Arun Pandarkar. मी छत्रपती राजाराम महाराज यांचा रोल करतो आहे.
तर ॲक्च्युली सध्याची काळाची गरज आहे की ज्या आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या जगामध्ये रणरागिणींची गरज फार आहे. काही गोष्टी अशा पद्धतीने घडतात तेव्हा आपल्या समाजातल्या ज्या मुली आहेत, स्त्रिया आहेत, त्यांना कळलं पाहिजे स्त्री म्हणजे एक रणरागिणी आहे. आणि याच वेळेला ऐतिहासिक नाटकाची जोड देऊन जे ताराराणींचं तीनशे पन्नासावं वर्ष जे आहे यावेळेला, त्यावेळेला हे नाटक शिवाजी मंदिर स्मारक घेऊन येतं आहे. त्याच्या मागचं एक मूळ उद्दिष्ट म्हणजे रणरागिणी जागृत आहेत हे दाखवणं हेही असू शकतं. त्याचप्रमाणे तरुण पिढीला बऱ्याच प्रमाणात इतिहासाची जाणीव असताना शिवाजी महाराजांची जाणीव आहे, संभाजी महाराजांबद्दल जाणीव आहे, पण ताराराणींबद्दल विशेष माहिती अजून सगळ्यांना शंभर टक्के पसरलेली नाही आहे. तर एक स्त्री जेव्हा एखादी गोष्ट विचारात घेते तेव्हा ती कधी सौदामिनी होते, कधी विद्युल्लता होते आणि ती जे साध्य करायचं आहे ते स्वतःच्या जीवावर करून दाखवते. हेच हे Ranragini Tararani हे नाटक आहे. मी यामध्ये मी चेतन म्हस्के, मी संभाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करतोय. त्यांची भूमिका करायला मिळणं हे माझं खरंच भाग्य आहे, कारण की अवघ्या तेराव्या वर्षी, वयाच्या तेराव्या वर्षी आत्ताच्या मुलांनी साधी गोष्ट सांगायची म्हणजे ग्रंथ वाचलेले नसतात. त्या संभाजीराजांनी तेराव्या वर्षी बुधभूषण नावाचा संस्कृतमधला ग्रंथ लिहिला. वयाच्या नवव्या वर्षी आग्र्याला भेट दिली. म्हणजे अक्षरशः खरी गोष्ट सांगायची म्हणजे सात ते आठ नऊ वर्षाच्या मुलाला आपण लिफ्टमध्ये आपल्या पाठवायला आपण घाबरतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे अक्षरशः संभाजी महाराजांना तिकडे आग्र्याला घेऊन गेले आणि अक्षरशः तिथून एकटा प्रवास त्यांचा झाला परत येण्याचा. म्हणजे अचाट बुद्धिमत्ता, म्हणजे शस्त्र आणि शास्त्र याची जोड असलेलं व्यक्त व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती संभाजी महाराज.
नमस्कार, मी Arun Pandarkar. मी छत्रपती राजाराम महाराज यांचा रोल करतो आहे. पहिली गोष्ट म्हणजे ॲक्च्युली जेव्हा शाळेमध्ये होतो किंवा कॉलेजमध्ये असताना मी छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल बरंच काही ऐकलं होतं. पण त्याच्यानंतर जे इतिहासात घडलं, स्वराज्यात काय झालं, काहीच एवढी आयडिया नव्हती आणि पुस्तकातही एवढं काही म्हणजे पाठ्यपुस्तकात असं काही नमूद नाही आहे. पण जेव्हा हे नाटक माझ्या वाट्याला आलं, मला सांगे सांगण्यात आलं, म्हणजे विजय राणे सरांनी मला सांगितलं की तू छत्रपती राजाराम महाराजांचा रोल करतो आहेस, ती भूमिका साकारतो आहेस. त्याच्यानंतर मग मी एक पुस्तक वाचलं, राजाराम महाराजांचं आणि ताराराणीचं एक पुस्तक आहे, तर त्या पुस्तकात बऱ्याच गोष्टी नमूद केलेल्या आहेत. तर मग त्यानंतर मला कळलं की स्वराज्यात आहे ना जेव्हा गरज होती, म्हणजे तो काळ खरंच खूप धामधुमीचा होता. ज्यावेळेस आपले शिवाजी महाराज शिवाजी महाराज गेले, त्याच्यानंतर मग छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली. त्याच्यानंतर स्वराज्यात कोणीच नव्हतं. त्यावेळेस नेमकं काय करायला पाहिजे, तर त्यावेळेस अशा रणरागिणी आपल्या पाठीशी उभ्या राहिल्या स्वराज्यासाठी. त्यांनी सगळं काही आपलं जीव प्राण सगळं वेचून स्वराज्यासाठी सगळं वेचून टाकलं. तर ती एक ग्रेट गोष्ट आहे. तर ती त्याच त्याच प्रकारे प्रकारे म्हणजे येसुबाई असू द्या किंवा जानकी देवी असू द्या किंवा ताराराणी असू द्या किंवा अंबिकाबाई असू द्या, असे अनेक कॅरेक्टर आहेत. सो त्या सगळ्यांनी आहे ना त्यात सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे स्वराज्य राखण्यासाठी. मग त्याचबरोबर राजाराम महाराजांनी त्यांची कशी धावपळ केली, त्यांनी कसं कशाप्रकारे नऊ वर्ष लढा दिला जिंजीस राहून. कारण की येसुबाईंची ज येसुबाईंचं म्हणणं होतं की जर आपण विखुरले गेलो तरच मग आपण आहे ना औरंगजेबाला आपण तग धरू शकतो की औरंगजेबाला आपण लढा देऊ शकतो. सो त्यांची जी रणनीती होती ती आम्ही राजाराम महाराजांनी ती फॉलो केली आणि कशा प्रकारे प्रत्येक प्रत्येक एकेका सेनापती असू द्या किंवा प्रत्येक एका मावळ्याने किंवा मी स्वतः छत्रपती राजाराम महाराजांनी कसा लढा दिला, काय युक्ती वापरली, हे सगळं काही या नाटकामध्ये आहे. प्रत्येकाला आहे ना खूप छान प्रकारे आहे ना युवराज पाटील यांनी काय म्हणतात ना शब्दसंचय एकदम छान प्रकारे वापरला आहे, ज्याच्याकरून आहे ना ज्या ज्याने प्रत्येक कॅरेक्टरला खूप छान प्रकारे हां न्याय मिळाला आहे.
न्याय मिळालाय.
त्याला प्रत्येकाला एक असं नाही आहे की एखादं कुठलंही कॅरेक्टर आलं आणि गेलं, तो का होता हे समजणारच. तो स्वराज्यात होता, त्याचं काय मोल होतं, त्याचं योगदान काय होतं, हे या नाटकामध्ये तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळणार. त्यात त्याचबरोबर विजय राणे सरांनी जे डिरेक्शन केलं ते उत्तम प्रतीचं एकदम उत्तम प्रकारे डिरेक्शन आहे. त्यांनी बऱ्याच गोष्टी उलट शिकवल्या पण. ॲक्च्युली माझं हे हिस्टॉरिकल पहिलं नाटक आहे. याच्या आधीही मी नाटकांमध्ये भूमिका साकारल्या आहेत, पण त्या कॉमेडी किंवा सिरियस आणि आत्ताच्या काळातल्या साकारलेल्या आहेत. पण हे जे आहे हे खूपच वेगळ्या प्रकारचं आहे. आणि मुळात एक गोष्ट सांगायची म्हणजे ना की एखादी व्यक्ती काहीतरी करून गेलेली आहे, म्हणजे आपल्या इतिहासामध्ये असू द्या किंवा आधी, आणि ती एखादी असं ग्रेट व्यक्तिमत्व आपल्याला करायला मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. सो त्यासाठी मी खूप आभारी आहे सरांचाही. आणि खरंच एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी मंदिर आपला शुभारंभाचा प्रयोग होतो आहे. तर माझी अशी इच्छा आहे की जे जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, इवन कुठेही जिथे जिथेही व्हिडिओ प्रसारित होईल तिथे सगळ्यांना माझा असा संदेश आहे की तुम्हाला जर वेळ मिळत असेल तर प्लीज नक्की या नाटक बघा. नाटक फक्त हे बघण्यासाठी बघण्यासारखं नाही आहे की स्वराज्यामध्ये नक्की काय काय घडलं, प्रत्येक गोष्ट तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल, समजून घ्यायची असेल तर नक्की यावं आणि बघावं. ॲक्च्युली आम्हालाही अंदाज नव्हता, ही गोष्ट सांगायची म्हटली ना तरी आम्हालाही अंदाज नव्हता की आम्ही कसे दिसू. पण ह्याचं ह्याचं योगदानही विजय सरांनाच देण्यात येईल की त्यांनी आम्हाला फक्त पहिल्यांदा आमच्याकडून रीडिंग करून घेतली आणि आमचा चेहरा आणि आमचं पूर्ण एकदम शरीरयष्टी आणि सगळ्या गोष्टी बघून त्यांना एक जाणवलं की हां, ही व्यक्ती इथे परफेक्ट जाऊ शकते. पण आम्ही आज जेव्हा आमचा मेकअप झाला आणि जेव्हा आम्ही कॉस्ट्युम्स परिधान केले तेव्हा आम्हाला कळलं की खरंच आपण एकदम परफेक्ट जातोय किंवा बाकीच्यांनी सांगितलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, म्हणतात ना की म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरला की एक त्याची लकब असते किंवा त्याचे कॉस्ट्युम्स किंवा त्याचा वेश, वेशभूषा, रंगभूषा या गोष्टी आल्या की पन्नास पर्सेंट कॅरेक्टर तिथेच आपल्याला सापडतं. तर ते एक फील होते. आता आज आम्ही नुसतं जिरेटोप किंवा असं पोशाख किंवा कवड्यांची माळ चढून नाही आहे, तर तो एक एक फील येतोय की त्या काळात जर खरंच राजे किंवा Ranragini Tararani, येसुबाई किंवा जानकीबाई, अंबिकाबाई, धनाजी, संताजी हे सगळे काही, शंभू महाराज, म्हणजे प्रत्येकाबरोबर जे जे काही घडलं किंवा ते कसे लढले असतील, तो काळ कसा असेल, ते एक एक वाक्य बोलताना कधी कधी फील होतो, जाणवतं.
ॲक्च्युली कसं आहे,
येस, हां.
आमचे जे दिग्दर्शक आहेत विजय राणे सर, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर बाजीराव मस्तानी जी ई टी व्ही होता त्या काळी, त्या ई टी व्हीची सिरियल त्यांनी केलेल्या आहेत. आणि तेव्हापासूनचं आम्ही त्यांचं काम बघतोय. तर मी तेव्हापासून दोन्ही सिरियल्समध्ये त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे आणि तेव्हापासून बघतोय ते कुठला ॲक्टर कुठल्या पद्धतीने त्याला तुम्ही पोर्ट्रेट करू शकता किंवा त्याला तुम्ही ट्रीट करू शकता, हे त्यांची नॅक पहिल्यापासून जबरदस्त आहे. आणि इथे सुद्धा निवड त्यांनी केली. म्हणजे आता ॲक्च्युली आमचे रंगभूषाकार आहेत आणि जे आमचे कॉस्ट्युम दादा आहेत, गणेश लोणाळे, राहुल दादा, सचिन दादा, हे सगळी जी मंडळी आहेत त्यांचं सिलेक्शन सरांनी तेव्हापासूनची त्यांची गट्टी आहे.
सचिन दादा
म्हणजे खरं सांगायचं म्हणजे सर एखाद्याचं काम आवडल्याशिवाय त्याला रिपीट करत नाही, त्यांची पहिल्यापासूनची पद्धत आहे. आणि हेच आम्ही बाजीराव मस्तानी दहा वर्षापूर्वी केलेली सिरियल आणि त्यांना या कॅरेक्टरसाठी माझी आठवण आली संभाजी महाराजांचं कॅरेक्टर करण्यासाठी. तसेच आमचे गणेश लोणारे, राहुल दादा, मेकअप मन, हे सगळ्या मंडळींना त्यांनी एक अतिशय जबरदस्त अशी भट्टी त्यांनी जमवून आणलेली आहे. आणि ती भट्टी जमल्यामुळे सगळे आता जवळपास अगदी धावून सुलाखून निघालेत आणि जबरदस्त पद्धतीने सगळ्यांची प्रॅक्टिस चाललेली आहे, सगळे जीव ओतून काम करतात त्याच्यामध्ये.
तावून सुलाखून निघाले त्याच्यातून.
आणि एक युनिट म्हणून नाही नसताना आम्ही एक फॅमिली म्हणून काम करतोय सगळे. आणि आता पुढचे आमच्याकडे काहीच दिवस शिल्लक राहिलेत, कारण एकोणीस फेब्रुवारीला संध्याकाळी आमचा, एकोणीस फेब्रुवारीला साडेतीन वाजता दुपारी आमचा शिवाजी मंदिर इथेच शो होतोय. शिवजयंती आहे त्या दिवशी आणि तो मुहूर्त गाठलेला आहे. आणि त्यावेळेला तारा राणींचा उगम होणं या स्टेजवर ही अतिशय जबरदस्त पब्लिकसाठी एक पर्वणी असणार आहे. सगळ्यांना मनापासून विनंती आहे, इतिहास आपला आहे, इतिहास आपला जाणून घ्यायचा असेल, माहिती करून घ्यायचा असेल आणि नवीन नवीन गोष्टींमध्ये तुमच्या डोक्यांमध्ये त्याला वाव द्यायचा असेल तर Ranragini Tararani एकोणीस फेब्रुवारी.
एकोणीस फेब्रुवारी दुपारी साडेतीन वाजता नक्की बघायला या.
धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, एकोणीस फेब्रुवारी दुपारी साडेतीन वाजता शिवाजी मंदिर मुंबई येथे दादरला आपला शो आहे. सगळ्यांनी आवर्जून यावे आणि शिवजयंती आपण एक वेगळ्या पद्धतीने साजरी करूयात. सगळ्या तुमच्या समोर आम्हाला साजरी करायला नक्कीच आवडेल. धन्यवाद.
जय भवानी, जय शिवराय.
जय शिवराय.